तर विधानसभा निकालानंतर मुख्यमंत्री ठरवू, ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री होणार असं स्पष्टीकरण शरद पवारांनी दिलंय. मुख्यमंत्रीपदाच्या फॉर्म्युलाबाबत शरद पवारांनी झी चोवीस तासच्या To the point मुलाखतीमध्ये स्पष्टीकरण दिलंय. दरम्यान काही दिवसांपूर्वी झी चोवीस तासच्या To the point मुलाखतीतून उद्धव ठाकरेंनी देखील मुख्यमंत्रीपदाबाबतचं नाव जाहीर करण्याचं आवाहन केलं होतं. निवडणुकीनंतर कुणाचे किती आमदार हे चित्र स्पष्ट होईल आणि त्यानंतर मुख्यमंत्री ठरवू असं उत्तर शरद पवारांनी दिलंय.
महाविकास आघाडीचं सुरुवातीच्या काळात झाला होता म- मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला काय असेल, उद्धव ठाकरेंचं म्हणणं होतं की नाव डिक्लेअर करा. परवा इथे आमच्या मुलाखतीत म्हणाले की तुमच्या मनात असेल तर तुम्ही नाव जाहीर करून टाका, तुमच्या मनात असेल तर काय, असं काय?
नाही, माझं काय म्हणणं एकच आहे, त्याच्यात निवडणुका होऊन द्या, कुणाचे किती लोक येतात हे एकदा स्पष्ट होऊन द्या.
हम्म. हम्म.
ज्याचे लोक अधिक असतील त्याचा ऑटोमॅटिकच सी एम होईल.
हम्म.
पण अजून म्हणतात ना की बाजारात तुझी कोण कोणाला मारेल, कशाचा काही पत्ता नाही. आत्ता कशाला चर्चा?
Zee चोवीस तास.